Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डौर, कुराडा देवगाव, दामदरी, उमरी, कामठा, मालेगाव, कोंढा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव ढंगे, गोपीराज पवार, आनंद पाटील मगरे, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आमच्या शाळेमध्ये दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे जो मुलांना वह्या आणि पेन वाटपचा कार्यक्रम झालेला आहे तो चांगला झाला, कारण आमच्या शाळेमध्ये मॅक्झिमम गरीब घरातील मुलं आहेत आणि त्यांना हा उपक्रम खूप चांगला, त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरलेला आहे. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे मुलांच्या आणि त्याबद्दल आम्ही दादाराव पाटील ढगे यांचे धन्यवाद धन्यवाद देतो.
कोण्या कोण्या शाळेच्या मुलाला वही वाटप पेन करण्यात आले? किती?
आमच्या येथील इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व मुलांना पेन आणि वह्याचं वाटप करण्यात आलेलं आहे.
लेकराच्या मध्ये कसं वातावरण?
लेकरं खुश आहेत, कारण आमच्या इथे सर्व गरीब घरची मुलं असल्यामुळे त्यांना हा ही जी भेट आहे ती चांगली वाटली.